शेतात जायला निघालो होतो तर काका भेटले. काका काय म्हणते बघा. बोला काका, काय म्हणता?
बड़े किस्मत का खेल है. देने वाला ऊपर वाला है, लेने वाला नीचे वाला बैठा है. देखो, ये कोकड़ा हो गया सब सरकी को. क्या करेंगे आप? ये मार करके देखो वाला.
देखो. बघा मित्रांनो.
आवाज आ रहा है क्या?
आवाज येतो, एकच नंबर.
आवाज नंबर एक आता क्या?
हं, बघा. त्यांच्या सरकीवर कोकडा झाला.
देखो ये कैसा है, देखो.
कोणी उपाय सांगा बरं कमेंट मध्ये त्यांना.
है क्या कोई ऐसा कोकड़ा होने के बाद क्या निकालते क्या? कैसा है, बता, दवा क्या है उसमें?
कैसे निकालने का बताओ उनको जरा.
उसकी दवा बता, दवा.
हाँ, बताएंगे बताएंगे. आपण आपल्या शेतात आपल्याला पाईप जोडायची, पाईपलाईन जोडू आता. हे पाईप बसायला आलतो वावरात, तर हे हे जोडता हे निघलं होतं, तर सुलीचेन घेऊन जोडायला हे वालं जोडासाठी आलो. हे जोडताना हे जोडायला लागल्यावर बघा, हे निघलं. तर आता हे बसायला गेलो तर इकडलं निघलं. अरे बाबा, काम करायला गेलो का कांड होऊन जाते बघा अशी. गाडी बैल घेऊन आलो तो वावरात. आता चाललेलो, पाईप जोडलेला आहे, पाईप जोडीत होतो आता लोक. आता पाईप जोडला, आता जायचं घरी. चला आता घरी. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you बघितलं.